नवीन खेळ खेळायचा आपल्याला आज. खेळाचं नाव आहे clap tap catch the bottle. Sit down. Clap म्हणलं की टाळी वाजवायची, टॅप म्हणलं की मांडीवर हात आणि कॅच म्हणलं की बॉटल पकडायची. असं करायचं. ओके. 5 राऊंड घ्यायचे तुमचे. किती? 5. 5 मध्ये जास्त वेळा बॉटल आपल्याकडे कॅच करील तो विनर असणार. Okay, ready? 1, 2, 3, start. पहिला round. Clap, tap, tap, clap, catch. दुसरा राऊंड. चला. Clap, tap, tap, clap, catch. Very good. चला, तिसरा राऊंड. मध्यभागी बॉटल ठेवा. बरोबर मध्यभागी राहिली पाहिजे बॉटल. 1, 2, 3, स्टार्ट. तिसरा round. Clap, tap, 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 clap, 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 tap, catch. चला, राऊंड नंबर 4. क्लॅप, टॅप, टॅप, कॅच. 4 राऊंड झाले. पाचवा राऊंड. रेडी? मध्यभागी बॉटल आहेत. Ready? Clap. Last round. Tap, clap, tap, clap, clap, clap. Rudra, ठेव bottle. Tap, clap, tap, catch. Very good. आता विनर, विनर उभे राहा. विनर उभे राहा. विनर उभे राहा. विराज, दिव्या. हा, चला, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. टाळ्या. तुम्ही व्ही साईन करा. विराज, दिव्यांका, आरोही, पूजा.